तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आजही सत्तेमध्ये निवडून येण्यासाठी
लोकांचे काही आरोप आहेत तुमच्यावर. तुमची प्रत्येक इमारत जी बांधली जाते त्यात तुमचं टेंडर असतं म्हणे. तुम्ही सतत पक्ष का बदलता? बऱ्याचशा सरकारी शाळा बंद पडल्या, त्यावर तुम्ही काय म्हणाल? अहो, गेल्या वेळी तुम्ही म्हणाला होता मुंबईत फक्त मराठीच चालेल, आणि आता तुम्ही.
आम्हाला इलेक्शन नंतर कार्यालयात भेटा.
नमस्कार, मी विनोद गायकर आपणा सर्वांचं स्वागत करतोय आसोवाच्या Fraudcastच्या नवीन भागामध्ये. आज आपल्याला भेटायला आलेले आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य जनसेवेसाठी वाहिलं असं फक्त भासवलं. प्रामाणिकपणा, निष्ठा, जनसेवा हे तीन शब्द विनोदी शब्द प्रयोग म्हणून आपल्या समोर आणले. जे मगरीसारखे उभयचर आहेत, म्हणजे कधी जमिनीवर कधी पाण्यात, तर संध्याकाळी 7 नंतर हवेत असणारे आपल्या सर्वांचे लाडके असे कार्यसम्राट, गरिबांचे कैवारी, Fraudcast या शब्दाला तंतोतंत न्याय देणारे, 4 टर्म आमदार असणारे दे.श विकले साहेब, तुमचं स्वागत आहे. आले आले झोपले. तर अध्यक्ष महोदय, टेंडर पास झालेला आहे.
अभिनंदन, अभिनंदन. <laughs> माफ करा, या ठिकाणी शूटिंग सुरू झालेलं आहे आणि आम्हाला वाटलं आम्ही त्या ठिकाणी आहोत. त्या ठिकाणी म्हणजे
आम्हाला माहिती आहे ते ठिकाण म्हणजे म्हणजे तुमची अधिवेशनं आहेत ना, ते आम्ही बिंज वॉच करत असतो. म्हणजे वेबसिरीज पेक्षा चांगला कॉन्टेंट असतो त्यात.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
पण तुम्ही आल्या आल्या झोपलात.
नाही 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 नाही, या ठिकाणी आम्ही झोपलो नव्हतो. आम्ही या ठिकाणी बसून त्या ठिकाणी देशाचा विकास कसा होईल याचा आम्ही विचार करत होतो. त्यात आम्ही तल्लीन झालो आणि तल्लीन होता होता आम्ही देशाचा विकास कसा, देश कुठे चाललो, आम्ही विचार करत होतो या ठिकाणी बसून त्या ठिकाणचा.
पण दे.श विकले साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून या Fraudcast मध्ये आलात, आम्हाला बरं वाटलं.
या ठिकाणी निवडणुका आल्या की आम्हाला मार्केटिंगसाठी यावंच लागतं.
हा
निवडणुका आल्या काय आणि नाही आल्या काय, आम्हाला लोकांचे प्रश्न ऐकायला या ठिकाणी आम्हाला जावंच लागतं.
हा
आमचं हे कर्तव्यच आहे त्या ठिकाणी आणि आम्हाला असं तुमच्यामध्ये जावंच लागतं या ठिकाणी.
हा, सध्या निवडणुका जाहीर झाल्यात ना,
बघा ना,
तक्रार आहे का?
म्हणजे बघा ना, या ठिकाणी आम्ही पुन्हा निवडून येऊ असं आम्हाला म्हणायचं आहे.
अच्छा, म्हणजे खात्री आहे का तुम्हाला, असं तुम्हाला वाटतंय?
अहो अहो वाटतंय या ठिकाणी आम्हाला कन्फर्म माहित आहे. एक मिनिट थांबा.
हे घ्या आमचं व्हिजिटिंग कार्ड, हे घ्या दुसरं व्हिजिटिंग कार्ड, हे घ्या तिसरं व्हिजिटिंग कार्ड, एक चौथं आणि पाचवं व्हिजिटिंग कार्ड. या ठिकाणी आम्ही तुम्हाला आमचे चार चार व्हिजिटिंग कार्ड दिलेले आहेत. तुम्ही आमच्या कुठल्याही पक्ष कार्यालयामध्ये या. आमचं असं ठाम मत आहे की नवोदित पत्रकार हा उद्याचा राजकीय प्रवक्ताच असतो. तुम्हाला पक्षामध्ये डायरेक्ट एंट्री आहे, कधी पण या, पक्ष आपलाच आहे.
नाही, पण म्हणजे प्रवक्ता म्हणून मला जमेल?
तुम्ही नक्कीच प्रवक्ते व्हाल. या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की तुम्ही आमच्या पक्षाकरता बोललं पाहिजे. तुम्हाला या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाच्या जुन्या सीडीज देऊ, आमचे तुम्हाला आमचे अजेंडा देऊ, तुम्हाला आम्ही आमच्या पक्षाचं पक्षपत्रक देऊ, तुम्ही ते वाचा आणि मुलाखतीमध्ये जा आणि तिकडे तुम्ही अगदी तुमचा मेंदू, विवेक बुद्धी आणि तत्व बाजूला ठेवा आणि मोठ्याने आपली मतं मांडा, समोरचा आवाज गप्प करा. तुम्ही झाले आमचे प्रवक्ते या ठिकाणी.
चांगलं आहे, पण प्रत्येक व्हिजिटिंग कार्डवर वेगळ्या पक्षाचं चिन्ह आहे.
या ठिकाणी निवडणुकानंतर आम्ही कुठल्या पक्षामध्ये असो आम्हाला माहीत नसतं, म्हणून त्या ठिकाणी आम्ही असे वेगवेगळे कार्ड जवळ बाळगतो. म्हणजे सकाळी नाश्त्याला आम्ही वेगळ्या पक्षामध्ये असतो, दुपारी लंचला आम्ही वेगळ्या पक्षामध्ये असतो,
हा,
संध्याकाळी चर्चेला बसायला आम्ही वेगळ्याच पक्षामध्ये असतो. त्यामुळे आमची फार ओढाताण होते, म्हणून आम्ही शिफ्टी म्हणून आणि स्टेपनी म्हणून असे वेगवेगळे कार्ड जवळ बाळगतो.
बरं, मला सांगा ना, म्हणजे मागील तुमच्या कारकिर्दीमधली उल्लेखनीय असं काही काम आठवतंय का?
या ठिकाणी आम्ही असंख्य अशी उल्लेखनीय कामं केलेली आहेत. म्हणजे निवडून यावं म्हणून आम्हाला खूप संघर्ष आणि खूप कष्ट करावे लागतात. म्हणजे आम्ही 31 डिसेंबरला म्हणजे 1 जानेवारीला आम्ही सगळ्यांना मोफत कॅलेंडर वाटतो. दिवाळीमध्ये सगळ्यांना मोफत उठणं आणि फराळ वाटतो. शाळा आली की मुलांना आम्ही मोफत दप्तर आणि वह्या पुस्तकं वाटतो. मतदाना दिवशी आम्ही मोफत पाकिट वाटतो, बदामाची पाकिट वाटतो.
काय
या ठिकाणी बदामामुळे कशी स्मरणशक्ती वाढते आणि मतदाराला मतदान करताना आठवलं पाहिजे ना की म्हणजे कोणी पाकिट वाटली, म्हणजे कोणी काम केलं हे आठवलं पाहिजे, म्हणून आम्ही त्यांना त्या ठिकाणी बदामाची पाकिट वाटतो. आणि एवढंच नाही तर वडापाव आहेच.
वडापाव का?
तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आजही सत्तेमध्ये निवडून येण्यासाठी एक वडापाव पुरतो, म्हणून सगळ्यांना आम्ही वडापाव वाटतो. आणि आमची शिवाय टॅगलाईनच आहे या ठिकाणी, a lot can happen over one vada pav. त्या ठिकाणी
वा वा, म्हणजे मला छान वाटलं. पण मला ना पहिला प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे की तुम्ही हे राजकारण क्षेत्र का निवडलं?
खूप तुम्ही चांगला प्रश्न विचारलेला आहे आम्हाला या ठिकाणी. या ठिकाणी आम्हाला याचा एक अभ्यास करताना आम्हाला असं जाणवलं की आम्ही अत्यंत गरिबीतनं वर आलेलो, आमचं साधं घर, अगदी हालाकीची परिस्थिती होती. आम्हाला मोठेपणी काहीतरी मोठं व्हायचं होतं, कारण आम्ही लहानपणी लहान होतो आणि आम्हाला मोठेपणी मोठं व्हायचं होतं. आम्ही विचार केला की काय बरं आपण करू शकतो. तर चौथीमध्येच आम्हाला अभ्यास करताना असं कळलं की म्हणजे बघा ना, डॉक्टर व्हायला तुम्हाला सायन्स घ्यावं लागतं, एक MBBS व्हायची अट असते, त्यावर लाखो रुपये खर्च करावे लागतात, तुम्हाला वकील व्हायला LLB LLM वगैरे व्हावं लागतं, खूप अभ्यास करावा लागतो त्यासाठी. तुम्ही CA कधीच होऊ शकत नाही, कारण ते कोणीच होत नाही CA. तुम्ही मरेपर्यंत तुम्हाला CA करावं लागतं. तुम्हाला आजकाल हवालदार व्हायला पण ग्रॅज्युएशन करावं लागतं. तर या ठिकाणी सगळीकडे शिक्षणाची अट आहे आणि खूप कष्ट आहेत आणि संघर्ष आहे असं आम्हाला कळलं. तर कुठेतरी आम्ही असं ऐकलं होतं की तुम्हाला राजकारणामध्ये यायला त्या ठिकाणी कुठलीच शैक्षणिक अट नाही आहे आणि कुठला संघर्ष नाही आहे. लहान असताना वर्गामध्ये आम्ही बऱ्याचदा शाळा बुडवायचो आणि मग आम्ही खेळायला जायचो, मग आम्ही घरी यायचो आणि मग घरातले विचारायचं की कुठे गेला, मग आम्ही बेमालूमपणे खोटं बोलायचो आणि घरातल्यांना पटायचं. मग केव्हा तरी आम्ही घरी सांगायचो की शाळेची सहल आहे आणि आम्ही मग मित्रांबरोबर खेळायला जायचो आणि मग घरी सांगायचो की बेमालूमपणे की आम्ही <laughs> अभ्यासाला गेलो होतो. वर्गामध्ये अभ्यास करायचो नाही, गृहपाठ करायचो नाही. मग आम्हाला गुरुजी मारायला यायचे, आम्ही म्हणायचो की आमची आई आजारी आहे, आजोबा आजारी आहेत, वडील आजारी आहेत. आम्ही खोटं बोलायचो, आम्ही असं बेमालूमपणे खोटं बोलायचो. तेव्हाच मला आमचे एक मित्र म्हणाले की तुझ्यामध्ये हा खूप चांगला गुण आहे, तू खूप बेमालूमपणे खोटं बोलतोस, त्यात सच्चाई आहे, प्रामाणिकपणा आहे राजकारणाचा. त्यामुळे शैक्षणिक अट नाही, खोटं बोलण्याची ताकद आणि सच्चेपणा खोटे बोलण्यातला, या गुणांमुळे आम्ही हे क्षेत्र निवडलेलं आहे.
<laughs> चांगलं आहे, म्हणजे <laughs> आवडलं मला, म्हणजे तुमचा हा दृष्टिकोनच मला फार आवडला. पण दे.श विकले साहेब, म्हणजे तुम्ही इतकं काम करता, 18-18 20-20 तास सतत काम करता, मग तुम्ही झोप कधी घेता?
लोकांना असं वाटतं की राजकारणी खूप असे आनंदी असतात, त्यांना संघर्ष नसतो, त्यांना काळजी नसते, चिंता नसते. पण खरं सांगतो, आम्हाला लोकांची सेवा करून करून, जनसेवा करून करून आमची पण झोप उडालेली असते. आम्हाला पण आयुष्यामध्ये दुःख आहे, म्हणजे आमचे पण प्रश्न खूप सामान्य असतात. म्हणजे आता जसं की आमची फॉर्च्युनर गाडी, आता त्या फॉर्च्युनरची उंची एवढी उंच असते की आम्हाला त्यावरच वर चढताना, गाडीमध्ये शिरताना आम्हाला खूप संघर्ष करावा लागतो. आमच्या गुडघ्याच्या वाट्या दुखतात, पण चालतं. लोकांसाठी आम्हाला हे करणं भाग आहे. त्याशिवाय आज सामान्य माणसांसारखं आम्हाला चांगलं पौष्टिक घरचं जेवण नशिबात नाही. त्या ठिकाणी आम्हाला कुठेतरी 7 स्टार 5 स्टार मध्ये आम्हाला खावं लागतं. चायनीज फूड का, थाय का, मग तुमचं ते इंटरनॅशनल का आणि अमुक अमुक का आणि कॉन्टिनेंटल का. आमची पचनव्यवस्था बिघडलेली आहे, पण आम्हाला खावं लागतं. लोकांच्या समस्या आम्हाला बघून घेता याव्याकरता आम्हाला हेलिकॉप्टरने प्रवास करावा लागतो. आम्हाला असं वरून समस्या बघाव्या लागतात. सतत हेलिकॉप्टरमधनं फिरल्यामुळे आमच्या कानाची अवस्था बिघडलेली आहे. म्हणजे श्रवण यंत्र अगदी निकामी झालेली आहे. आम्हाला ऐकून येणं कमी झालेलं आहे. मग तुम्ही सांगा की आम्ही जनतेचे प्रश्न ऐकणार कधी?
म्हणजे हे एकंदरीत हे सगळं पाहताय ना, मला कळलंय की तुम्ही फारच काम करता.
तुमच्या मानेला पट्टा, मान बरी आहे ना?
या ठिकाणी आम्हाला सतत कोणी आलं की असं खाली मान घालून नमस्कार करावा लागतो. समोरचं कोणी असो, लहान असो, मोठा असो, छोटा असो, आम्हाला मान खाली करावी लागते. त्यामुळे आमची मान अशी नेहमी खालीच असते, म्हणून आम्हाला अशी अपमान करायला हा पट्टा लावावा लागतो या ठिकाणी.
तुम्ही सतत वागताय, म्हणजे म्हणजे मराठीमध्ये अशी म्हण आहे ना, मोडेन पण वाकणार नाही. तुम्ही सतत वागताय, पाया पडताय, कणा व्यवस्थित आहे ना?
कणावरून आम्हाला आठवलं की एकदा थायलंडला आम्ही तिकडे व्हिजिट करत असताना, तिकडच्या संस्कृतीचा अभ्यास करत असताना एकदा नकळतपणे आमचा कणा मोडलाच. मग आम्ही त्या कण्याचे ऑपरेशन केले आणि त्या ठिकाणी आम्ही प्लास्टिकचा कणा बसवलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आमचा कणा जो आहे तो मोडत नाही, पण वागतो नक्कीच, कारण आमचा या ठिकाणी फ्लेक्झिबल कणा आहे.
तर दे.श विकले साहेब, मला तुम्हाला पुढचा प्रश्न विचारायचा आहे.
चांगला प्रश्न आहे, विचारा चांगला प्रश्न.
नाही विचारू दे. हा, की तुम्ही सतत पक्ष का बदलता?
विकासासाठी स्वतःच्या
कोणाच्या? हा,
स्वतःच्या मनाला मी विचारलं आहे की तुला नेमकं काय करायचं आहे, तुझ्या मनात नेमकं काय आहे, तुला का हा पक्ष नकोसा झालाय? तर माझं मन नेहमी म्हणालं आहे की जनतेचा विकास महत्वाचा आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही जनतेसाठी आम्ही पक्ष बदलतो आहोत.
पण साहेब कसं आहे ना, म्हणजे लोकांचे काही आरोप आहेत तुमच्यावर. म्हणजे हे रस्त्यांचं काम जे सुरू आहे ना, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्या खड्ड्यांकडे अजिबात पाहिलेलं नाहीये.
खबरदार तुम्ही खड्ड्यांबद्दल बोलात तर देशद्रोही कुठले? या ठिकाणी 15 ऑगस्टला जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला तेव्हा अगदी दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्टला देशामधला पहिला खड्डा पडला.
1947.
हो, म्हणजे या ठिकाणी खड्ड्यांना आम्ही एक हेरिटेज दर्जा दिलेला आहे. आम्ही खड्डे असे जपून ठेवतो आहे, त्यामुळे आम्हाला खड्ड्यांना हात लावता येत नाही त्या ठिकाणी. त्यामुळे आम्ही खड्डे असे जपून ठेवून त्यांच्या बाजूने रस्ता काढलेला आहे. आणि तुम्हाला यामागचा आमचा विचार दिसत नाही या ठिकाणी, त्यामागे आमचं एक विजन आहे. हल्ली माणसं भरधाव वेगाने गाड्या चालवतात आणि मग त्यांच्या गाड्यांचे त्या ठिकाणी अपघात होतात. त्यांना कळत नसतं की आपण वेगावर नियंत्रण केलं पाहिजे या ठिकाणी. म्हणून आम्ही त्या छान गुळगुळीत रस्त्यावरती मध्ये मध्ये खड्डे ठेवलेले आहेत, जेणेकरून अपघात होणार नाहीत आणि त्यांना सतत जाग राहील म्हणून ते खड्डे आहेत या ठिकाणी. या ठिकाणी ज्याप्रमाणे एक तीळ सगळ्यांनी वाटून खायचा असतो, त्याचप्रमाणे आम्ही एक एक खड्डा 7 पक्ष वाटून खात असतो, 7 पक्ष वाटून जपत असतो.
हा हा नाही पण साहेब, तुमच्यावर आणखीन एक आरोप आहे. म्हणजे कसं आहे, तुम्ही या राजकारणात आल्यापासून, म्हणजे तुम्ही सत्तेत आल्यापासून बऱ्याचशा सरकारी शाळा बंद पडल्यात, त्यावर तुम्ही काय म्हणाल?
चांगला प्रश्न आहे,
हो, आरोप आहे.
चांगला आरोप आहे तुमचा या ठिकाणी. आमचं विजन असं आहे की खेड्यापाड्यातल्या मुलांना आपण शहराकडे घेऊन जायचं आणि त्यांना आपण इंटरनॅशनल बनवायचं.
केव्हा तरी महात्मा गांधी असं म्हणाले होते की शहराकडे चला.
नाही नाही, महात्मा गांधी म्हणाले होते खेड्याकडे चला.
त्या ठिकाणी आम्ही नव्हतो, त्यामुळे आम्हाला माहित नाही ते काय म्हणाले, पण असे ते म्हणाले असतील, चांगली गोष्ट आहे. त्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की आज आपण आपल्या खेड्यापाड्यातल्या मुलांना या ठिकाणी एक इंटरनॅशनल शिक्षण देण्याची गरज आहे आणि म्हणूनच खेडेगाडच्या माणसांनी आपल्या मुलांना इंटरनॅशनल स्कूलमध्ये पाठवणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी आज आमची दोन्ही मुलं, आमची मुलगी आज शिक्षणाकरता परदेशी मिलानमध्ये असते आणि आमचे चिरंजीव शिक्षणाकरता लॉस एंजलिसमध्ये असतात. आणि त्या दोन्ही लेकरांना एकटं वाटू नये म्हणून आज आमच्या पत्नी
शुभांगी,
शुभांगी आज आमच्या पत्नी आमच्या लेकरांबरोबर तिकडे परदेशी असतात. पण चालायचंच, हा संघर्ष आम्हाला मान्य आहे.
तुम्ही ज्या विभागाचे आमदार आहात ना, त्या विभागामध्ये म्हणजे तुमची प्रत्येक इमारत जी बांधली जाते त्यात तुमचं टेंडर असतं म्हणे.
या ठिकाणी लोकांना असं वाटतं की हा आमचा स्वार्थ आहे, यामागचा आमचा विचार, या ठिकाणी आमची काळजी लोकांना कळत नाही. आज ज्या उंच उंच बिल्डिंगमध्ये आमच्या विभागामधली माणसं राहणार आहेत त्या माणसांच्या त्या बिल्डिंगी, त्या इमारती खरंच सक्षम आहेत का, याच्याकरता आम्ही तिकडे आधी आमचा बळी देतो. आम्ही म्हणतो त्यांना की अगदी वरती आमचं घर बांधा, टॉपचं घर आमचं बांधा, सगळ्यात आधी आम्ही खाली पडून मरू. म्हणून त्या ठिकाणी कन्फर्मेशन घेण्याकरता ती बिल्डिंग स्ट्रॉंग आहे का बघण्याकरता आम्ही विनंती करतो की त्या बिल्डिंगमध्ये छोटंसं आमचं पण पेंट हाऊस बांधा, म्हणजे त्यांच्याबरोबर आम्ही पण खाली पडले जाऊ.
दे.श विकले साहेब, आता महाराष्ट्रात म्हणजे दुष्काळ पडलेला आहे, ओला आणि कोरडा देखील. या दुष्काळावर तुमचं काय प्लॅनिंग आहे?
या ठिकाणी आमच्या गोरगरीब जनतेचं नुकसान झालेलं आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत. त्यांचं या ठिकाणी आम्ही कर्जमाफ करण्याचं आश्वासन देत आहोत. शेतकरी हाच आमचा मायबाप आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दे.श विकले साहेब म्हणजे तुम्ही असं मीडिया बाईट दिल्यासारखं पाठांतर करून आलाय, भाषण पाठ.
तुम्हाला या ठिकाणी भाषण पाठ करणं म्हणजे खायचं काम वाटतं, त्याकरता आम्हाला खूप कष्ट घ्यावे लागतात. मंचावरच्या सगळ्यांची नावं पाठ करावी लागतात, सगळ्यांना दादा, साहेब, अण्णा असं व्यवस्थित बोलावं लागतं. आम्हाला या ठिकाणी प्रोटोकॉल पाळावे लागतात, सगळ्यांचा आदर करावा लागतो. भाषण करताना आपण आता कुठल्या पक्षामध्ये आहोत याचं भान ठेवावं लागतं, स्वतःला चिमटा काढावा लागतो, पक्षाचा अजेंडा कोणता आहे यावर बोलावं लागतं. आपण मागच्या पक्षामध्ये काय बोललो होतो आणि आता आपण काय बोलणार आहोत याचा पण भान ठेवावं लागतं या ठिकाणी. आणि एवढं सगळं करून मग आपण जनतेचं काम करणार कधी? म्हणून यंदा आम्ही पुन्हा उभे राहणार आणि यंदा आम्ही पुन्हा निवडून येणार आणि भाषण टोकात म्हणणार कडाडत्या आवाजात, मुंबई कैसन बा.
बिहारी
या ठिकाणी आम्ही बिहारी आणि गुजरातीचे क्लासेस लावलेले आहेत. त्या ठिकाणी सध्या ही कामकाजाची भाषा बनलेली आहे. या ठिकाणी उद्या आम्हाला कोणी असं बोट उचलून बोलायला नको, त्यामुळे कामकाज करण्याकरता बिहारी आणि गुजराती गरजेचं आहे आणि मराठी पण चालेल या ठिकाणी.
अहो, गेल्या वेळी तुम्ही म्हणाला होतात मुंबईत फक्त मराठीच चालेल, आणि आता तुम्ही म्हणताय मुंबईत मराठी पण चालेल. म्हणजे हे हिंदी, बिहारी, गुजराती ह्या भाषा, अहो हे पाहुणे आहेत आपले.
या ठिकाणी कोणीतरी म्हटलेलंच आहे की अतिथी देवो भव, त्यामुळे देवाची आज्ञा न पाळून कशी चालेल, त्यामुळे देवाची भाषा आम्ही अंगीकारली आहे या ठिकाणी, त्यामुळे या पण भाषा आपल्याच आहेत. आणि मला सांगा, आपण सगळे हिंदूच आहोत, हिंदू आणि मराठी वेगळे आहात का?
हिंदू आणि मराठी काही लॉजिक नाही तुमच्या म्हणण्याला.
मला फोन आलेला आहे, माफ करा. हॅलो, या ठिकाणी बोलतोय. त्या ठिकाणी निकाल लागला, काय म्हणताय? आम्ही निवडून आलो पण, वा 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 वा, पार्टी द्या, पार्टी द्या, पार्टी द्या, आम्ही या ठिकाणी निवडून आलेलो आहोत.
अहो, अजून निवडणुका व्हायच्या आहेत.
हे लाईव्ह तर नाही आहे ना? हे कापा, हे कापा, हे फुटेज कापा, हे तुला नंतर फोन करतो. बरं, हे आपल्या आपल्यात ठेवा, हे बाहेर कोणाला सांगू नका. हा, आम्हाला आता जावं लागेल, आम्हाला पार्टीला पार्टी द्यावी लागेल, गुलाल फटाके आणि याचा खर्च करावा लागेल, आम्हाला जावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते आपले फ्रॉड पाहुणे, दे.श विकले. ते राजकारणात कसे टिकले हे आता आपण पाहिलं. पण यांना ऐकल्यावर ना एक गोष्ट मात्र माझ्या मनात पक्की झाली आहे, ते म्हणजे आपण जागं होण्याची आणि सुज्ञपणे मतदान करण्याची. तुम्हाला सांगतो, असे वेगवेगळे पाहुणे आपल्या Fraudcast येणारच आहे. तुम्हाला असे कोणकोणते पाहुणे बघायला आवडतील हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा मराठी माणसांचं मराठी यूट्यूब चॅनल म्हणजेच आसोवा, Aapali Sosal Vaahini. धन्यवाद.
Aapali Sosal Vaahini.